नमस्कार. तर आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण शिवाजी महाराजांचा परिचय पाहणार आहोत. तर छत्रपती शिवाजी महाराज हे भारताच्या इतिहासातील एक महान योद्धा, कुशल प्रशासक आणि स्वराज्य संस्थापक होते. विजापूरच्या ढासळत्या आदिलशाहीमधून शिवरायांनी स्वतःचे स्वतंत्र राज्य निर्माण केले. त्यांनी मराठा साम्राज्याची स्थापना करून स्वातंत्र्य आणि स्वाभिमान यांचे प्रतीक उभे केले. आपल्या कारकिर्दीत महाराजांनी मुघल साम्राज्य, गोवळकोंड्याची कुतुबशाही, विजापूरची आदिलशाही आणि युरोपियन वसाहतवादी शक्तींशी युती व शत्रुत्व असे दोन्ही केले. शिस्तबद्ध लष्कर व सुसंघटित प्रशासकीय यंत्रणेच्या बळावर छत्रपती शिवाजी महाराजांनी एक सामर्थ्यशाली आणि प्रागतिक राज्य उभे केले. किनारी आणि अंतर्गत प्रदेशातील किल्ल्यांची डागडुजी करण्यासोबतच त्यांनी अनेक नवे किल्लेही उभे केले. शिवरायांनी शिस्तबद्ध प्रशासकीय संघटनांसह सक्षम आणि प्रगतिशील नागरी शासन स्थापन केले. त्यांनी प्राचीन हिंदू राजकीय परंपरा आणि न्यायालयीन अधिवेशने पुनरुज्जीवित केली. वेगवान हालचाली आणि गनिमी काव्याचे तंत्र याच्या सहाय्याने अगदी थोडक्या फौजेच्या सहाय्यानेच त्यांनी बलाढ्य अशा मुघल आणि आदिलशाही फौजांचा सामना अगदी यशस्वीपणे केला. महाराष्ट्राच्या सामाजिक आणि राजकीय इतिहासामध्ये शिवाजी महाराजांचा प्रभाव खूप मोठा आहे. शिवाजी महाराज हे मराठी लोकांच्या अस्मितेचे एक अविभाज्य भाग आहेत. शिवाजी महाराजांचा जन्मदिवस हा शिवजयंती म्हणून साजरा केला जातो.